मित्रांनो नमस्कार. तंत्रस्नेही शिक्षक असणं ही आजची गरज आहे. आपल्या विषय ज्ञानासोबत तंत्रज्ञानाचा वापर करता येणं हे गरजेचे आहे. म्हणूनच आपल्यासाठी आम्ही खास असा एक कोर्स तयार केलेला आहे की या कोर्स केल्यानंतर आपण एक परिपूर्ण तंत्रस्नेही शिक्षक होणार आहात. कोर्समध्ये दिलेले कौशल्य जोपर्यंत तुम्हाला अवगत होत नाहीत, तुम्ही ते स्वतः वापरता येत नाहीत तुम्हाला, तोपर्यंत आमचं आपल्याला वैयक्तिक मार्गदर्शन असणार आहे. या कोर्समध्ये आपण शिकणार आहात ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा परिपूर्ण वापर आपल्या वैयक्तिक कामासाठी, आपल्या शालेय कामासाठी, आपल्या अध्ययन, अध्यापन आणि मूल्यमापनासाठी आपण ए आयचा वापर कसा करू शकतो हे आपण शिकणार आहोत. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून इमेजेस कशा तयार कराव्यात, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयचा वापर करून व्हिडिओज कसे तयार करावेत, ए आयचा वापर करून पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन म्हणजे पी पी टी कसे तयार करावेत, ए आयचा वापर करून एक्सेल शीट कसे तयार करावेत, त्याचबरोबर ऑगमेंटेड रियालिटीची तंत्र, व्हर्च्युअल टूर कशी अरेंज करावी. व्हर्च्युअल टूर म्हणजे आभासी सहल. जगातल्या कोणत्याही स्पॉटला, कोणत्याही लोकेशनला तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना घरी बसून घेऊन जाऊ शकतात. शैक्षणिक व्हिडिओज कसे तयार करावेत, कॅमेरा फेसिंगचे तंत्र, audio recording, audio editing, audio mixing, आपला स्वतःचा ब्लॉग किंवा शाळेचा ब्लॉग कसा तयार करावा, यूट्यूब चॅनल, यूट्यूब चॅनलची डेव्हलपमेंट कशी करावी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण अगदी सहजतेने नोट्स कशा तयार करू शकतो, गेमिफिकेशन, त्याचबरोबर गुगलचे जे काही प्रोडक्ट्स आहेत म्हणजेच गुगल अर्थ असेल, गुगल मॅप असेल, गुगल शीट्स, गुगल डॉक्स, गुगल मीट, या सगळ्या गोष्टींचा आपण परिपूर्ण वापर कसा करू शकतो हे आपण जाणून घेणार आहोत. मोबाईलवर फोन रिसीव्ह करणे आणि फोन लावणे एवढ्याच गोष्टी आपल्याला माहिती असतील आणि आपल्याला शिकण्याची इच्छा असेल तर शंभर टक्के आपण ही सगळी तंत्र सहज शिकू शकतात. जोपर्यंत ही तंत्र तुम्हाला अवगत होत नाहीत तोपर्यंत मी स्वतः आपल्यासोबत असणार आहे. म्हणजे अगदी पंधरा दिवसात आपण परफेक्ट तंत्रस्नेही शिक्षक होऊ शकतात. तर मित्रांनो, ही वेळ पुन्हा येणार नाही, म्हणून आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि शंभर टक्के तंत्रस्नेही व्हा. तर मित्रांनो, या कोर्सची फी अतिशय नाममात्र आहे, फक्त पंधराशे रुपये. जोपर्यंत ही तंत्र आपल्याला अवगत होत नाहीत तोपर्यंत आपली जबाबदारी आमच्याकडे. धन्यवाद.